जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारशहराला तापीवरून पाणीपुरवठा योजना करायची आहे आणि येत्या 2 वर्षात त्याला मंजुरी घेऊन लवकरच त्या योजनेचे काम सुरू करण्यात येणार. तसेच तापीबुराई योजना ही तापीचे पाणी बुराई येथे पाणी टाकण्याची योजना असून आणि रस्त्यामध्ये जे जे धरण येतील त्यात ते पाणी साठवायचे, त्या योजनेला मंजुरी देखील देण्यात आली असून तिचे टेंडरही काढण्यात आले आहे, ती अंतिम स्तरावर असून ते मंजुरीसाठी मंत्रालयातही पाठविण्यात आले आहे. त्या योजनेचे श्रेय घेण्यासाठी इतर लोक मुख्यमंत्र्यांकडे फेऱ्या मारून श्रेय घेण्याचे काम करत असल्याची माहिती आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबारशहराला तापीवरून पाणी पुरवठा योजना करायचे. निश्चितपणानं येत्या या 2 वर्षामध्ये त्याला मंजुरी घेऊन या भागात त्या योजनेचं काम सुरू होईल असं तुम्हाला इथे सांग. कोणी काय मागणी करत असेल त्याच्यापेक्षा लोकांची मागणी आहे, त्यानुसार आम्ही योजना बनवतो आणि ते योजना देतो. त्या तापी बुराईचा आपण उल्लेख केला, ती तापी बुराई योजना बुराईपर्यंत पाणी टाकण्याची योजना आहे. रस्त्यामध्ये जे जे धरणं येतील त्या धरणामध्ये पाणी साठवायचं, ही योजनेला मंजुरी दिली आहे. त्याचं टेंडर निघालं होतं, ते अंतिम स्तरावर आहे आणि मंत्रालयामध्ये ते मंजुरीसाठी गेले आहे. आणि हे मंजुरीसाठी गेले आहे, ही योजना आम्ही प्रयत्न करून उभी केली, हे माहीत असताना सुद्धा बाकीचे श्रेय घेण्यासाठी मंत्र्यांकडे असेल किंवा मुख्यमंत्र्यांकडे असेल पत्र देण्याची घाई त्यांना लागलेली आहे.